नमस्कार, आज आपण एक अत्यंत चर्चेचा विषय घेऊन आलो आहोत. श्रावण महिन्यात मांसाहार का टाळावा? ही परंपरा अंधश्रद्धा आहे की त्यामागे विज्ञान आहे? प्रथम आपण श्रावण महिन्याचे धार्मिक महत्त्व पाहू. श्रावण महिना हा हिंदू पंचांगानुसार अत्यंत पवित्र मानला जातो. हा काळ शिवभक्तीचा, व्रतांचा, उपवासाचा व संयमाचा असतो. शिवमहिमा, ध्यान, शुद्धता यांना खूप महत्त्व दिलं जातं. त्यामुळे मांसाहार, मद्यपान यासारख्या तामसिक गोष्टींपासून दूर राहावं असं शास्त्र सांगतं. आता आरोग्यदृष्ट्या पाहिलं तर श्रावण म्हणजे पावसाळ्याचा मध्य. या ऋतूत शरीराची पचनशक्ती खूपच कमी झालेली असते. शरीरामध्ये वात आणि कफ हे दोष वाढतात. मांसाहार हा तामसिक आणि जड अन्न प्रकार मानला जातो. याचे पचन करताना शरीराला अधिक श्रम करावे लागतात. यामुळे गॅसेस, अपचन, ॲसिडिटी, जडपणा अशा तक्रारी होऊ शकतात. तसेच पावसाळ्यात पाण्यातून व हवेतूनही संसर्गजन्य रोग पसरण्याचा धोका वाढतो. या काळात मासे व इतर मांसाहार दूषित होण्याचा धोका अधिक असतो. त्यामुळे food poisoning, typhoid, cholera, diarrhoea यासारखे आजार होऊ शकतात. आता पर्यावरणाच्या दृष्टीने विचार केला तर पावसाळा हा प्रजननाचा काळ असतो. मासे, कोंबड्या, मेंढ्या यांची वाढ आणि संततीसाठी हा योग्य काळ असतो. या काळात मांसाहार टाळल्यास नैसर्गिक जैवविविधतेचं संरक्षण होऊ शकतं. आता मानसिक व आध्यात्मिकतेचा विचार केला तर शास्त्रानुसार जे अन्न आपण खातो त्याचा थेट परिणाम आपल्या विचारांवर आणि भावनांवर होतो. मांसाहार हा तामसिक अन्न प्रकार असून तो क्रोध, आळस, तणाव वाढवतो. श्रावणात उपवास, व्रत, जपतप करताना सत्वगुण वाढवणारा हलका व शुद्ध आहार म्हणजेच शाकाहार घेणे हे मन शांत आणि स्थिर ठेवायला मदत करते. त्यामुळे श्रावणात मांसाहार टाळण्याची परंपरा ही अंधश्रद्धा नसून एक वैज्ञानिकदृष्ट्या आधारभूत, पर्यावरणीय दृष्ट्या फायदेशीर आणि मानसिकदृष्ट्या शुद्ध करणारी कृती आहे. यामागे आरोग्य, धर्म आणि निसर्ग संवर्धन याचा सुंदर संगम आहे.